नमस्कार मित्रांनो, माझ्या YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर तसं तर आपण शॉर्ट व्हिडिओ टाकतोच टाकतो, पण आता म्हटलं एखादा लाँग व्हिडिओ बनवून टाकावं, ते पण आपल्या हॉटेलवर बनवून टाकावं म्हटलं. मग आता घरून तर काही म्हणजे घरून तर काही काढता आला नाही. ते कसं आहे साला आमचा कॅमेरामॅन जो आहे तो गेला सुट्टीवर, त्याचे दहावीचे एक्झाम झाले, त्याच्यानं तो गेला सुट्टीवर. तर मी म्हटलं आता घरून तर नाही, पण आता डायरेक्ट आपण हॉटेलवर पोचल्यावरच काढून घ्यावं एक. तर मग आता चला मग दाखवून देतो. पिंट्या पिंट्याला गेलं इथं उभं, हा आपला पिंट्या, पिंट्याला गेलं सावलीत उभं मस्त बड्यापैकी. तशी ऊन गिन आहे आणि आज थोडी बदली गिदली आहे, थोडी पाऊसही आला म्हणा इथं. चला आज दाखवून देतो मग तुम्हाला हॉटेल. हॉटेल आता तसं तर आपलं म्हणजे ड्रिंक सेक्शन पण आहे, पण ते दाखवत नाही. त्याच्यानं आपलं फॅमिली सेक्शन, कॉन्फरन्स रूम आणि पार्टी हॉल हे दोन गोष्टी दाखवून देतो. तर मग चला मग आता दाखवून देतो. या हॉटेलचं फ्रंट लुक, फ्रंट लुक पाहून घ्या. मस्त ब्रँडिंग आहे, काशी पॅलेस म्हणून लक्झरियस हॉटेल. आणि बघून घ्या हे. आणि फ्रंटलाच हॉटेलचे सगळे जे काय आहे, Kashi Palace luxury hotel, multi cuisine, fine dining, family restaurant, event management, meeting conference facilities, party hall आणि बार आहे. पण आपण तसं बारचं काही मी दाखवत नाही. चला आता पुढचं दाखवून देतो. हे मेन गेट, खाली पार्किंग एरिया आहे. हे गाड्याचं गेट आहे, म्हणजे खाली जायचं. पार्किंग एरिया चालू व्हायचा आहे अजून, त्याच्यात ते सामानच आहे, ते बल्ल्या बल्ल्या ठेवलेल्या काय आहे तर. चला मग आता दाखवून देतो वरचं. हे गार्डन एरिया आहे, गार्डन एरिया आहे, बाजूला कस्टमर आहे, ब्लर करून टाका, टेन्शन नका घेऊ. चला दाखवून देतो वरचं. पायऱ्या पण चढ लागते, तसं लिफ्टही आहे, पण लिफ्टचं काम व्हायचं आहे अजून. लिफ्टचं काम थोडा टाईम आहे अजून सध्या, म्हणजे खूप जणांना माहीत व्हायचं आहे हॉटेल, म्हणून चला आता दाखवून देतो. या साईडला जेंट्स लेडीज बाथरूम आहे. हे आलो आपण फॅमिली सेक्शन. फॅमिली सेक्शनच्या अंदर जायच्या पहिले दाखवून देतो ऑफिस. हे ऑफिस राहणार आहे, पण आता सध्या इथंच म्हणजे ऑफिसचं कामच चालू आहे, अजून बाकी आहे, बाकी खूप सारं काम बाकी आहे. तर चला मग आता मी तुम्हाला दाखवतो पहिले आपलं फॅमिली सेक्शन. तर हे आहे फॅमिली सेक्शन. फॅमिली सेक्शन बघून घ्या. फॅमिली सेक्शनमध्ये टोटल म्हणजे फॅमिलीला घेऊनच येऊ शकतो, बाकी नाही. कपल्स अलाउड आहे, टेन्शन नाही आहे एवढं. आणि मेन म्हणजे चांगलं आहे, एकदम शांत आहे एकदम, म्हणजे काही असं हे नाही आहे गजगज गजगज लिचाडी हे ते. आता काल कसं आहे झाला टेबल वगैरे लागला होता, त्याच्यानं हे सगळं अस्ताव्यस्त आहे, नाहीतर रात्रीच्या टाईमले लाईट्स वगैरे बड्यापैकी लागतात. आणि बघून घ्या पूर्ण सेटअप लागलेला आहे आणि फॉक वगैरे स्पून वगैरे सगळे लागलेलं आहे. आणि मेन म्हणजे शांतता आहे, बाकी काहीच नाही आहे बस. आणि आपल्या इथं नॉन व्हेज व्हेज वगैरे सगळंच भेटते. आता चला मग तुम्हाला दाखवतो आता आपलं पार्टी हॉल. पार्टी हॉलमध्ये तर काल इथं पार्टी झाली, त्याच्या कारणानं पूर्ण टेबल अस्ताव्यस्त आहे. आज रात्री सगळं पो पोरं वगैरे आल्यावर तर सेटअप लागून जाईल. आणि मेन म्हणजे बड्डे पार्टी, तुमचे फ म्हणजे किटी पार्टीज वगैरे, त्याच्यानंतर छोटे मोठे प्रोग्राम्स आपल्या ह्या पार्टी हॉलमध्ये होऊन जाते. आणि मेन म्हणजे वीस पंचवीस सिटिंग अरेंजमेंट आरामात होऊन जाते. आणि डेकोरेशन वगैरे, त्याच्यानंतर मॅच वगैरे असली तर टी व्ही वगैरे आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे म्युझिक वगैरे आहे, तुम्ही डान्स वगैरे करू शकता. हे ते प्रकारे आहे पार्टी हॉल आणि फॅमिली सेक्शन. तर व्हिजिट द्या लवकर. आता तुम्हाला कॉन्फरन्स रूम दाखवतो. कॉन्फरन्स रूम्स म्हणजे काम व्हायचं आहे चालू, त्यांचं पण काम चालूच आहे, बाकी आहे. आणि हा तुम्हाला मी काय म्हणते बा पार्टी हॉलचे वेगळे फोटो वगैरे आणि व्हिडिओ दाखवतो. आता कसं आहे, अंधार अंधार आहे, त्याच्यानं लाईट्स वगैरे चालू नाही आहे. तर रात्रीच्या वेळेचा जो व्ह्यूज आहे, म्हणजे आम्ही टेबल वगैरे सगळं जे साफ म्हणजे टेबल वगैरे सगळं से सेट वगैरे करतो, त्यात ते तुम्हाला दाखवूनच देतो मी. आणि चला दाखवून देतो आता कॉन्फरन्स रूम, कॉन्फरन्स रूम पण दाखवून देतो. हे कॉन्फरन्स रूम्स आहे. कॉन्फरन्स रूम म्हणजे जसं म्हणा तुम्हाला मीटिंग वगैरे करायची आहे, ते अजून याचं काम बाकी आहे, तर टेम्पररीच फक्त टेबल वगैरे ठेवलेले आहे असे. त्यानंतर जसं तुम्हाला म्हणा जसं म्हणा आता म्हणा पाच जणांची आम्हाला मीटिंग आहे म्हणा, ऑफिस मीटिंग आहे म्हणा, पण आम्हाला सेपरेट पाहिजे, त्याच्यातच सगळं बाथरूम वगैरे सगळं आहे, तर त्याच्यासाठी बाथरूम वगैरे सगळं आहे. आणि इथं बऱ्यापैकी टेबल लागणार आहे. तर अजून काम बाकी आहे, खूप काम बाकी आहे बाकी आहे त्याच्यानं म्हणजे थोडा टाईम लागून राहिला. नाही तर आपल्याजवळ तीन चार रूम अवेलेबल्स आहे, म्हणजे स्टेसाठी नाही आहे, जस्ट असं म्हणजे पंधरा वीस जण आहे, म्हणजे पाच एक जण आहे आहे बा म्हणा, तर पाच जणांसाठी आम्हाला सेपरेट पाहिजे, जसं कोणी नाही पाहिजे, फक्त आम्ही जेवढे जण मीटिंग करायची आहे सेपरेटमध्ये, त्याच्यासाठी ते रूम्स केलेले आहे, स्टेसाठी नाही आहे. आणि हा हॉल आहे. आता सरांचा हॉल आता एक तर डी जे डी जेसाठी म्हणजे डी जे पार्टी वगैरे त्याच्यासाठी ठेवणार आहे, डी जे हॉल म्हणून ठेवणार आहे, त्यांचा विचार चालू आहे आता. आता पाहू आता कसं काय करायचं आता. तर तुम्हाला चला टेरिस पण दाखवून देतो. कसं आहे आता एवढं दूर आलो तर काय टेरिस टेरिसही दाखवून देतो ना. आमचं टेरिसही पाहून घ्या, भविष्यात टेरिसचंही काम सुरू म्हणजे होणार आहे. पण आता सध्या खूप जणांना माहीत नाही आहे की काय कसं आहे, म्हणजे हॉटेल आहे म्हणजे कुठं आहे काय आहे, तर त्याच्यानं. आणि एकदम म्हणजे शा शांत एरियात आहे, एकदम हे नाही आहे. आता बघून घ्या तुम्ही टेरिस वगैरे, टेरिसचं म्हणजे काम सुरूच आहे ना. आणि रात्रीचा व्ह्यू तर एकच नंबर आहे. आणि उन्हाळ्यात मी तर म्हणतो याचं भविष्यात जर काम चांगलं झालं तर रात्रीचे खूप सारे टेबल वरती पण लागू शकते. बघून घ्या. चला ऊनही खूप आहे, तसं आज बदलत आहे, त्याच्यानं ते ऊन अशी एकदम चेहऱ्याला लागून राहिली चेन. अशा प्रकारे आहे मग मित्रांनो. तर अमरावतीत जर राहत असाल, अमरावतीतले जर असाल तर नक्की व्हिजिट द्या हॉटेल काशी पॅलेस. भेटू मग. आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि लवकर म्हणजे शेअरही करा. चला मग.